रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे आरोग्य मार्गदर्शन मेळावा. खुशखबर खुशखबर खुशखबर. देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथे ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत रियांश प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे आरोग्य मार्गदर्शन मेळावा. डायबिटीज, बी पी, त्वचारोग, मूळव्याध, किडनी स्टोन, कमजोरी, सोरायसिस, दमा, कॅन्सर, ॲसिडिटी, अल्सर, हार्निया, संधिवात, थायरॉईड, मायग्रेन, पॅरालिसिस, संतती इत्यादी आजारांवर मार्गदर्शन मिळेल. यावर रामबाण उपाय अशा विविध समस्यांवर मार्गदर्शन व मोफत सल्ला दिला जाईल. नाव नोंदणीसाठी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट शहाऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव गाव लिहून पाठवावे. प्रथम नाव नोंदणी नोंदणी करण्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. ठिकाण श्री डॉक्टर अनिल विक्रम सावंत, डोंगरगाव. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट शे शहाऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. सहाशे पन्नास प्लस आजारांवर चालणारे रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे जय बाबाजी आयुर्वेदालय, डोंगरगाव. आमच्या आयुर्वेदाला अवश्य एकदा भेट द्या, वापरून बघा आणि खात्री करा. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिन्याकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
हो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
शांताराम निकम, देवळा.
हां.
अ, आपल्याला अमृत ज्यूस दिलं होतं दीड महिन्यापूर्वी.
हो हो.
तर हे हे घेऊन तुम्हाला काय काय फरक पडला ते सांगा.
त्याच्यापासून जवळजवळ मला हां. आतापर्यंत जवळजवळ सांधेदुखी, पोटाचे दुखी, गुडघे बिडघे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के फरक पडला मला.
पंच्याहत्तर टक्के रिझल्ट आला तुम्हाला.
हो, पंच्याहत्तर टक्के रिझल्ट आला.
अजून तुम्हाला तीन महिने पूर्ण करायचे तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल.
पंचवीस टक्के. हो हो. शंभर टक्के रिझल्ट येईल.
धन्यवाद.
हो, ओके ओके, चालेल.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.